मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये विशाखा आता आप्पा आणि कांचनला म्हणते की तुम्ही जर अजिबात Anirudhha दादाला सपोर्ट केला नाही तर मग बघाच, मी तुमच्याबरोबर असणारे सर्व संबंध तोडून टाकेन. त्यावेळी आप्पा म्हणतात, तू हे काय बोलतेस? कांचनला आता रडू येतं. ती म्हणते, अगं तू हे काय बोलतेस, काय वागतेस, तुझं तुला तरी समजतं का? मग आता विशाखा म्हणते, माझ्यासमोर दुसरा आता ऑप्शनच तुम्ही ठेवलेला नाही आहे. ती सारखी Anirudhha ची बाजू घेऊन आता आप्पा आणि कांचनला सुनावत असते आणि म्हणते, दादाने तुमच्याकडे खूप वेळा सही मागितली तरी तुम्ही दिली नव्हती, मग त्याने खोटं बोलून सही घेतली ते पण सर्वांच्या भल्यासाठी तुमची, मग त्यात कुठे काय बिघडलं? आप्पा म्हणतात, आता एवढं होऊनसुद्धा तुला जर तुझा दादा महत्त्वाचा वाटत असेल तर आमचाही नाईलाज आहे विशाखा. आप्पा कांचनला म्हणतात की अगं आपली मुलं आपल्याबरोबर अशी वागणार होती ना, म्हणूनच देवाने आपली Arundhati भेट घडवली असंच मला वाटतंय. त्यावेळी आता कांचनला खूपच रडू येतं. आता यापुढे Arundhati एकच आपली मुलगी आहे असं आप्पा स्पष्टपणे जेव्हा कांचनला म्हणतात तेव्हा विशाखाला अजूनच राग येतो. मग तर दुसरीकडे आता यश हा नितीनला म्हणतो, मला काही वाईब्स चांगल्या येत नाही आहे या वकिलांच्या, कारण ते म्हणतात की लेखी स्वरूपात सगळं काही देऊयात. नितीन म्हणतो, मलाही अजिबात चांगल्या वाईब्स येत नाही आहे, परंतु मावशीने आता सजेस्ट केलं आहे ना याला, तर ठीक आहे, आपण लेखी स्वरूपात जेवढं काही आहे ना तेवढं त्यांना देऊयात, बघू पुढे काय होतंय ते, आणि मी मावशीलासुद्धा याबद्दल कळवतो जरा, तेव्हा ठीक आहे असं आता यश म्हणतो. पण काहीही करून मला ही केस जिंकायची म्हणजे जिंकायची आहेच. नितीन म्हणतो, आपण जसा वकील हायर केलाय तसा आता त्यांनीसुद्धा म्हणजे Anirudhha ने सुद्धा केला असेल, तुला समजतंय ना? मग आता यश म्हणतो, हो, त्याच्या तोडीस तोड आपला वकील पाहिजेच, बरोबर की नाही? मग आता यश म्हणतो, बरोबर आहे, पण आता बघूयात हे काय म्हणतायत ते, नंतर पाहू काय करायचं ते. तेव्हा ठीक आहे नितीन म्हणतो. दुसरीकडे जो बिल्डर असतो ना, तो बिल्डर आता लगेच स्वतःच्या वकिलांकडे आता Anirudhha आणि संजनाला घेऊन येतो. तेव्हा ही आपलीच माणसं आहे वकील साहेब असं आता तो बिल्डर म्हणतो. त्याचवेळी आता वकील हे म्हणतात की बरोबर आहे, ही आपलीच माणसं आहेत. अगोदर बिल्डरने वकिलांना त्याबद्दल माहिती दिलेली असते की हे नक्की कशासाठी येणार आहेत ते. Anirudhha वकिलांना म्हणतो की माझ्या वडिलांच्या पेपरवर सह्या मी त्यांना न सांगता घेतल्या आहेत. वकील म्हणतात, हे असं अजिबात कुठे बोलायचं नाही, आणि तुम्ही त्या वडिलांची सही फसवून घेतली याचा कुठे काही पुरावा आहे का? संजना म्हणते, पुरावा तर नाही आहे, कारण आप्पा हे एकमेव त्याचा पुरावा आहे. पुढे आता वकील आयडिया करतो आणि Anirudhha संजनाला म्हणतो, आप्पांचं वय झालं आहे आणि त्यांना पुढे काही आठवत नाही आहे, बरोबर ना?
तेव्हा कोणता मार लागलाय, कुठे मार लागलाय असं Anirudhha विचारतो. तेव्हा तुमच्या घरी जेव्हा चोरी झाली तेव्हा आप्पांच्या डोक्याला मार लागला होता ना असं वकील विचारतो. तेव्हा संजना म्हणते हो तेव्हा मार लागलाच होता, पण तुम्हाला कसं माहीत हे? मग आता बिल्डर आणि वकील दोघेही हसू लागतात. तेव्हा वकील हसतो आणि म्हणतो मला सगळं काही माहीत असतं. पुढे आता वकील म्हणतो की आप्पांना तेव्हाच डॉक्टरांनी सांगितलं होतं की त्यांना विस्मृतीही होणारच. आता वकील म्हणतो की कसं आहे ना, आप्पांनी जाणतेपणाने तेव्हा पेपरवर सह्या केल्या होत्या आणि आता त्यांना काहीही आठवत नाहीये, बरोबर? आणि तेव्हा कुणीही नव्हतं पाहायला, त्यामुळे आपण काहीच केलेलं नाहीये. तेव्हा संजना म्हणते वकील साहेब ठीक आहे, आपण हा प्लॅन केला आहे खरं, पण आमच्या आप्पांच्या बाजूने ज्या केस लढता आहेत ना त्या खूप मोठ्या वकील आहेत, तेव्हा कोण आहेत त्या वकील असं आता वकील विचारतो. मग आता संजना सांगते त्या वकील आजपर्यंत एकही केस हरल्या नाही आहेत. तेव्हा संजना आता सुलेखा केळकर असं वकिलांचं नाव सांगते. तेव्हा आता वकील म्हणतात ठीक आहे, तसंही माझा मागचा हिशोब चुकता करायचाच आहे, या केसमध्ये तो चुकता मी करतोच. बरं झालं तुम्ही आता त्यांचं नाव सजेस्ट केलंय, मला अगोदरच सांगितलंय, आता पॅटर्नसुद्धा लक्षात येईल माझ्या. पुढे तुम्हाला सांगतो या केसमध्ये नक्की काय काय घडणार आहे ते. तेव्हा Anirudhha ला काही समजत नाही, तो विचारतो म्हणजे काय? मग आता वकील म्हणतो तुम्ही काय करा, तुमची सर्व हिस्ट्री मला लिहून द्या, मला आठवणारे सर्व बारीक सारीक मुद्देसुद्धा लिहून काढा, तुमच्या पहिल्या पत्नीबरोबरचे सर्व प्रसंग मला हवेत. Anirudhha विचारतो त्याचा काही संबंध, कारण ते सगळं मी कसा देऊ शकतो आता तुम्हाला. पुढे आता वकील म्हणतात की हे पहा, तुम्ही आठवून आठवून एका पेपरवर लिहून आणा आणि आपण त्याच्यामध्ये काहीतरी भर घालूयात, मग चालेल ना? Anirudhha आता विचार करतच बसतो, जे घडलं नाही ते आपण ऑन पेपर लिहून काढूयात. Anirudhha म्हणतो तुम्ही जरा मला क्लिअरच सांगा. त्यावेळी वकील म्हणतो होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं, करावंच लागेल, काळं पांढरं तर एवढं करावंच लागतं ना. तेव्हा कोर्टात आपण खोटं बोलायचं का Anirudhha विचारतो. तेव्हा काही वेळेला असं करावंच लागतं वकील म्हणतात. तेव्हा आता वकील जे काही सांगतायत ते ऐकून आता Anirudhha ला घाम फुटलेला असतो. तेव्हा आता तुमच्या वडिलांची तुम्ही अशीच खोटं बोलून सही घेतली होती बरोबर ना? वकील स्पष्टपणे जेव्हा म्हणतात तेव्हा Anirudhha म्हणतो काय म्हणताय तुम्ही? मग वकील म्हणतो वडिलांची सही घेताना असाच घाम फुटला होता तुम्हाला, हे मी सांगतोय. Anirudhha जागेवरून उठतो आणि रागातच वकिलांकडे पाहतो. त्याचवेळी संजना त्याला शांत करते. पुढे संजना आता वकिलांना म्हणते गेल्या सव्वीस वर्षात जे काही घडलं किंवा घडवून आणलं ते आम्ही सगळं डिटेल्स तुम्हाला देऊ. आपण ही केस जिंकूच ना असं आता ती विचारते, कारण ही केस जिंकायलाच हवी. तेव्हा वकील हो असं म्हणतात. त्यानंतर Anirudhha आणि संजना हे दोघेही आता त्या ऑफिसबाहेर येतात. तेव्हा Anirudhha म्हणतो, मला ना संजना काहीच समजलेलं नाही आहे, जरा सांगतेस का गं? तेव्हा आता ती म्हणते, कसं आहे ना Anirudhha, हे बघ, गेल्या सव्वीस वर्षात जे काही घडलं आहे ना ते आपण एका पेपरवर लिहूयात, समजलं? आणि मग नंतर राहिलेल्या पोकळ ज्या जागा आहेत ना ते वकील लिहून काढणार. तेव्हा Anirudhha विचारतो, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा काही नाही, Arundhati ला यामध्ये थोडं हर्ट होणारच आहे, कारण वकील जे काही लिहितील ते सगळं काही तिला पटणार नाही आहे. मग आता बायहुक किंवा क्रूक आपल्याला हे करावंच लागेल असं आता संजना Anirudhha ला म्हणते. पुढे आता Anirudhha म्हणतो, कोर्टात असं खोटं नाटं सांगून सव्वीस वर्षापूर्वींचं उकरून काढून काय सिद्ध करणार आहोत? संजना म्हणते, सिद्ध तर करावं लागेलच. तू जर हे केलं नाही ना Anirudhha तर मी करेन. मला समृद्धी हवं असेल तर हे करावंच लागेल असं आता ती म्हणत असते. त्याचवेळी आता Anirudhha मात्र विचार करतो. दुसरीकडे आता कांचन ही लगेच Anirudhha ची बाजू घेते आणि Arundhati ला व आप्पांना म्हणते, Anirudhha ने जे काही केलं ना ते पूर्णपणे चुकीचंच आहे, तू त्याचा हेतू हा चांगला होता. त्याचवेळी आता Arundhati विचारते, तुम्हाला काय वाटतं आई, त्यांचा नक्की काय हेतू होता? तेव्हा कांचन म्हणते, अगं तो सगळ्यांच्याच भल्याचा हिताचा विचार करतोय. तेव्हा आता कांचन ही आप्पांना विचारते, मला तुम्हीच सांगा, नवीन जर बिल्डिंग मिळाली तर फक्त Anirudhha लाच घर मिळणार आहे का? नाही ना, तो आपल्या सर्वांना घरं देणार आहे. त्यावेळी आता आप्पांना Arundhati ला आश्चर्य वाटतं की कांचन अचानक कशी बदलली. मग आप्पा डायरेक्ट बोलूनच दाखवतात, काय गं, काल समृद्धी पडणार म्हणून रडत होती आणि आज अचानक असं काय झालं जेणेकरून तू आमचा ब्रेनवॉश करायला लागली, Anirudhha ची बाजू घ्यायला लागली, त्याला पाठिंबा द्यायला लागली आणि समृद्धीबद्दल निगेटिव्ह बोलायला लागलीस. तेव्हा कांचन इमोशनल होते आणि म्हणते, समृद्धीबद्दल मलाही वाईट वाटतंय हो, पण मला सांगा आता किती दिवस आपले उरले आहेत? त्या मुलांनी आपल्यासाठी तडजोड करण्यापेक्षा आपणच तडजोड करूयात ना. त्यांना वाटतं की नवीन घरात त्यांचं आयुष्य खो खूप सुखी जाईल, आनंदी जाईल असं वाटतंय ना त्यांना, तर वाटू द्यात आणि बांधू देत त्यांना नवीन घर. Arundhati म्हणते की आपल्या समृद्धीला काहीही झालेलं नाहीये. संजना आणि Anirudhha फक्त पैशांच्या हव्यासापोटी हे सगळं काही करतायत. अहो, एकदा का ही जागा बिल्डरला गेली तर आपल्याला हवं तसं काहीही करता येणार नाही आई. हे सुंदर घर उभं राहणार आहे का आई, सांगा बरं. मग आता कांचन म्हणते, अगं सगळ्यांनाच मोठी घरं मिळणार ना, मग आपण तरी काय एवढं ताणून ठेवायचं? सगळ्या सुखसोयी त्या घरामध्ये असतील, समजतंय का तुम्हाला?
Arundhati डोक्याला हात लावते आणि म्हणते, अहो आई, घरात सर्व सुखसोयी करून घेता येईल ना, आणि वरती एक मजला वाढवला, जागाही पुरेशी होईल सर्वांना. अहो टॉवरमध्ये राहणं एवढं सोपं नाही आहे, त्याचा मेंटेनन्स खूप असतो, जिम, पूल सगळं काही त्यामध्ये असतं आई. हे सगळेजण कसं मेंटेन करणार आहे एवढं? तुम्ही वापरा अगर न वापरू, पण मेंटेनन्स हा द्यावाच लागतो आई. तुम्हाला समजतंय का मी काय म्हणतीये नक्की? ईशा आणि अभिला हे झेपणार आहेत का? आत्तासुद्धा पैसे नाही पैसे नाही म्हणून सतत आपले रडत असतात. तो खर्च ते दोघेही कुठून आणणार आहेत? एवढं सोपं नाही आहे टॉवरमध्ये राहणं. तेव्हा कांचन म्हणते, त्यांचं ते बघतील गं, पण Anirudhha आहे ना, तो घेईल त्यांची सगळी काळजी. असं म्हणून आता कांचन अगदी सहजपणे सगळ्या गोष्टी बोलत असते, पण तिला आता याचं महत्त्वच समजत नसतं की समृद्धीला मेंटेनन्स वगैरे काही नाही आहे. टॉवरमध्ये राहिलं तर की यांचा अख्खा पगार मेंटेनन्समध्ये द्यावा लागेल, Arundhati चं असं सांगणं असतं. पण कांचनला आता Anirudhha पुढे काही दिसत नसतं. त्यानंतर आता Arundhati ही कांचनला चांगली समजावत असते, आई तुम्ही असं करू नका. कांचन म्हणते, मला माझ्या Anirudhha ची खूप काळजी वाटते गं, आत्ताच कुठे त्याला हार्ट अटॅक येऊन गेलाय आणि त्या लेकराला अजून त्रास मी नाही देऊ शकत, अजून त्याचा त्रास नाही पाहू शकत. आप्पा देखील कांचनला समजावू लागतात, असं काही नाही आहे कांचन, तू जरा समजून घे सगळ्या गोष्टी, कारण तुला वाटतंय ना तेवढ्या सगळ्या गोष्टी सोप्या नाही आहेत. Anirudhha संजना आपल्याबरोबर खोटं बोलतायत आणि त्यांचा खोटेपणा जगासमोर उघड व्हायलाच हवा. अगं ते दोघेही कसेही वागतील आणि आपण त्यांच्या मनासारखं वागायचं का? समृद्धी म्हणजे आपला श्वास आहे, तुला समजतंय ना? कांचन म्हणते, हो मला समजतंय, पण माझीही द्विधा मनस्थिती झाली आहे, मी तरी काय करू आता? Arundhati म्हणते की आई तुम्ही काहीच करू नका, माझ्यावर विश्वास ठेवा, आपण ही केस नक्कीच जिंकू, फक्त तुमचं पाठबळ मला हवं आहे, तुमचा पाठिंबा मला हवा आहे. त्यावेळी आता कांचन द्विधा मनस्थितीत अडकते, तिला काय करावं ना सुचत नाही, कारण एकीकडे Anirudhha आणि दुसरीकडे नवरा अशी तिची आता अवस्था झालेली असते. त्यामुळे ती आता डोक्यालाच हात लावते, काय करावं काय बोलावं तिला सुचत नाही, नक्की कुणाची बाजू घ्यावी हेही तिला समजत नाही. दुसरीकडे Anirudhha हा झोपलेला असतो, परंतु त्याला आता झोप व्यवस्थित येत नसते. तो सारखा झोपेतून उठतो आणि पुन्हा झोपतो, पण आता त्याचं मनच थाऱ्यावर नसतं, चित्त थाऱ्यावर नसतं, कारण आपण जर ही केस हरलो तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आपण आप्पांना फसवून सह्या तर घेतल्या आहेत, तू पुढे काय होणार हाच विचार त्याच्या मनात सतत सतत येत असतो. आता तो उठतोच आणि लाईट्स ऑन करतो. त्यावेळी संजना म्हणते, Anirudhha तुझं हे काय चाललंय, तू लाईट्स का ऑन केल्या, मला खूप झोप येते हां. तो म्हणतो, मला नाही येत ना पण झोप, इथे माझ्या झोपेचं खोबरं झालंय, तुला दिसत नाही का, मला होणारा त्रास तुला दिसत नाही का?
मग आता संजना उठते आणि म्हणते, तुला होणारा त्रास मला दिसतोय रे Anirudhha, असं कसं म्हणू शकतोस तू की तुला होणारा त्रास मला दिसत नाही ते. आता ती विचारते, काय झालं मग सांग बरं मला, कसलं टेन्शन आलंय तुला एवढं? मग आता तो म्हणतो की केसचं टेन्शन आलंय, आपण आपांकडून फसवून सह्या तर घेतल्या आहेत, परंतु कोर्टामध्ये गेल्यानंतर आपण जर केस हरलो तर ही सगळ्या गोष्टींचा काय फायदा, आपण एवढं काही कारस्थान रचलंय त्याचा काय फायदा, असं म्हणून आता तो लगेच टेन्शनमध्ये येतो. तेव्हा संजना म्हणते, अरे आपण वकील हायर केला आहे ना, मग बघूयात ना पुढे काय काय होतं आणि काय काय नाही. आता कोर्टामध्ये Arundhati विरोधात काय बोलायचंय हे सुद्धा आपण लिहून काढणार आहोत, वकिलांनी तसं सांगितलंय ना. पुढे Anirudhha म्हणतो, अगं मी फक्त शक्यता वर्तवतोय, कारण आपण जर ती केस हरलो तर घर का ना घाट का अशी आपली अवस्था ही होणारच आहे. पुढे आता संजना म्हणते, किती टेन्शन घेतोस रे तू. तेव्हा Anirudhha म्हणतो, तुला माहीत नसेल, अगोदरच जेव्हा हार्ट अटॅकचं नाटक केलं होतं तेव्हा यश आणि Arundhati च्या लक्षात ते आलं होतं, परंतु तेव्हा ते दोघेही काही बोलले नाही. आता जर काही बोलले तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आपल्याकडे आता आईसुद्धा नाही, आई अजिबात इमोशनल झाली नाही आहे. तेव्हा ती आता त्याला गप्प राहायला सांगते. मग आता तो म्हणतो, निकाल आपल्या विरोधात लागला तर? ती म्हणते, प्लीज Anirudhha प्लीज जरा पॉझिटिव्ह बोल तू, आता ही केस जिंकणार आहोत असाच आपण नेहमी विचार करूयात, चालेल ना? त्यानंतर ती म्हणते की तुला जर झोप येत नसेल ना, तू एक काम कर बरं Anirudhha, असं म्हणून ती त्याच्याकडे नोट देते आणि म्हणते की या पेपरवर सगळं काही लिहून काढ बरं, Arundhati बद्दल जेवढं काही सव्वीस वर्षात वाईट आहे ना तेवढं सगळ्या आठवणी वाईट लिहून काढ. मग आता तो जरा शांतच राहतो. एका क्षणी थबकतो आणि म्हणतो, अगं संजना, मी Arundhati बद्दल काय वाईट लिहिणार आहे, तिच्याबद्दल असं वाईट लिहिण्यासारखं काही नाहीच आहे. तेव्हा संजनाला धक्का बसतो. ती विचारते, काय म्हणालास तू Anirudhha? अरे तिच्याबद्दल वाईट लिहिण्यासारखं काही नाही आहे म्हणजे तिच्यामध्ये एकही वाईट गुण नव्हता का? तेव्हा आता Anirudhha हा विचार करत राहतो, त्याला काय बोलावं ना हे सुचत नसतं. मग आता संजना म्हणते, प्लीज, अरे तुझ्यावर आता ईशा, अभि आणि विशाखाचं सुद्धा लक्ष आहे आणि त्यांचं तिघांचंही भविष्य अवलंबून आहे, त्यातल्या त्यात आपल्या दोघांचं तर भविष्य तुझ्यावर अवलंबून आहेच. हे बघ Anirudhha, आता आपण एकदा ठरवलं आहे ना, माघार घेऊ नकोस. जेवढं वाईट साईड लिहिता येईल ना तेवढं त्या Arundhati बद्दल तू लिहून काढ म्हणजे काढच, असा ती सतत फोर्स करत असते. परंतु असं खोटं नाटं तिच्याबद्दल लिहिणं Anirudhha ला पटत नसतं. परंतु आता संजना सारखीच फोर्स करती म्हटल्यावर तो आता विचार करतो. त्यानंतर आता संजना म्हणते, मला न माझ्या नवीन घराची स्वप्न पाहायची आहेत, त्यामुळे तुला जे लिहायचं असेल ना Anirudhha वाईट साईड ते लिहून काढ रे.
एकदाच लिहून काढ म्हणजे त्या वकिलांसमोर प्रेझेंट करायला चालेल ना. तेव्हा ठीक आहे असं Anirudhha म्हणतो, पण त्याला काय लिहावं ना हेच कळत नाही. मग दुसरीकडे आता आप्पा हे आपल्या समृद्धीकडेच पाहत असतात. त्याचवेळी आता Arundhati ही आप्पांजवळ येते आणि म्हणते, आप्पा अहो ऐका ना, मला काही गोष्टी लिहून काढायच्यात. गेल्या सव्वीस वर्षात जे काही घडलं ना ते सुलेखाताई असत्या तर हे लिहायची गरजच पडली नसती. तुम्ही जाऊन झोपा बरं आता. मग आता आप्पा म्हणतात, हो मी झोपतो, परंतु Arundhati तू सुद्धा जास्त वेळ जागी राहू नकोस अगं, अशी तुलाच त्रास होईल याने. तेव्हा Arundhati म्हणते, हो आप्पा, माझं काम झालं की मी लगेच झोपते हां. तेव्हा आप्पा हो असं म्हणतात. पुढे आप्पांना Arundhati ची खूपच काळजी वाटू लागते. ते म्हणतात, आधीच तुझ्या डोक्याला काही थोडा ताप नव्हता, त्यात आम्ही अजून नवीन भर टाकली आहे. Arundhati मला माफ कर अगं. तेव्हा Arundhati आता म्हणते, आपल्या आईवडिलांची आपल्याला कधी अडचण होते का? तुम्ही फक्त शांतपणे झोपा, मी काय करायचं ना ते करते. आप्पा हे सगळं मी फक्त तुमच्यासाठी आणि आपल्या समृद्धीसाठी करतीये, एवढं लक्षात ठेवा. आणि आपल्या समृद्धी लवकरच आपल्याकडे असेल, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. तर आता आप्पा जायला निघतात तेव्हा Arundhati आता आप्पांना थांबवते आणि म्हणते, आप्पा आपल्याला आईंना सांभाळायला हवं, जरा त्यांना त्यांचं मन स्थिर ठेवायला सांगायला हवं, कारण Anirudhha आंच्या बाबतीत त्या थोड्या हळव्या आहेत, त्यांना असं कोर्टात खेचणं आईंना पटणार नाही आहे. आता Anirudhha जे म्हणतील ते आई लगेच करायला तयार होतील, परंतु आपण त्यांच्याबरोबर सतत राहूयात. तेव्हा आपला मुलगा चुकला आहे हे कांचनला माहीत असून देखील ती आता आपल्याला सांगतीये की Anirudhha चांगला आहे म्हणून, हे आपल्यासाठी चांगलं नाही आहे आणि तिच्या अस्थिर मनाला आता स्थिर करण्याचं काम आपण करूयात. कसं आहे ना, Anirudhha किती चांगला आहे हे सांगण्याचा आपल्याला ती प्रयत्न करतीये आणि किती बरोबर आहे ना हेही ते सारखं सारखं ती सांगतीये. अगं Arundhati, मला तिचा राग येत नाहीये पण, कारण ती एक आई आहे आणि मुलाबद्दल थोडा का होईना सॉफ्ट कॉर्नर तिच्या मनामध्ये आहेच. अगं तिचं मन मी समजू शकतो, आपल्या लेकराला असं संकटात ती नाही पाहू शकत. तेव्हा आता Arundhati म्हणते, सगळा विषय सोडून दे आणि शांत झोपा. आप्पा आता तेथून जातात. तर Arundhati तिच्या रूममध्ये येते आणि जुनी फाईल काढते. त्यामध्ये समृद्धीचा असा छान असा फोटो त्यामध्ये असतो. त्याचबरोबर ती अजून एक फोटो पाहते, तेव्हा तो त्या फोटोकडे ती पाहतच राहते, कारण तिच्या पूर्ण फॅमिलीचा तो फोटो असतो. त्यामध्ये आप्पा, कांचन, ती, Anirudhha आणि तिची तिन्हीही लाडकी मुलं हे सगळेजण त्या फोटोत असतात. परंतु आता हे चित्र खूप वेगळं असतं हे तिला समजतं, कारण ते फोटो फक्त फोटोच राहिलेले असतात, त्याला काही अर्थ राहिलेला नसतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Anirudhha हा Arundhati ला म्हणतो, अगं तुझ्या चारित्र्यावर सुद्धा शिंतोडे उडवले जातील, त्यामुळे ही केस मागे घे. तेव्हा Arundhati म्हणते, समाजाची भीती अजिबात मला नाही आहे, समजलं? मग आता मी ही केस लढणारच आणि समृद्धी परत मिळवणारच, असा ती निर्धार Anirudhha समोरच करते. त्यानंतर सर्वजण आता कोर्टात येतात. त्याचवेळी आता जो संजनाचा वकील असतो तो आता म्हणतो की दुबे सर, तुम्ही यांची केस लढताय का? तेव्हा तो म्हणतो की हो. Anirudhha आणि संजना हे दोघेही हसतात, पण Anirudhha ला जरा भीती वाटत असते. तर आता Arundhati चा जो वकील असतो, आप्पांनी जो वकील हायर केलेला असतो, तो वकील म्हणतो की चला कोर्टामध्ये आता. त्यावेळी आता आप्पा म्हणतात काहीही होऊ दे, आपण लढायचंच आता. तेव्हा आता Arundhati त्यांच्या हातावर हात ठेवते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.